नमस्कार मित्रांनो मित्रांनो अनेक जिल्ह्यात आता संजय गांधी व अन्य निराधार योजनेचे पैसे आता मिळण्यास सुरुवातही झाली आहे. तुमचा जिल्हा कधी लागणार? तर आता एकीकडे अनेक लाभार्थ्यांना दोन ते तीन महिन्यापासून पैसे नाही, तर आता काही लाभार्थ्यांना दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात हे वितरित आणि वितरित झाले. आणि काय कारण आहे असेल की तुमचे पैसे आणखीन तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाले नाही, हे पैसे मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तसेच मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना आणि निरा इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो बघा, जवळपास आता दहा लाख लोकांचा पगार आता बंद होणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय. जवळपास आता दहा लाख लोकांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. त्यामागे काय कारण आहे आणि आता सरकारचे यावर काय स्पष्टीकरण आहे, सरकारने कोणते आदेश दिले आहेत, याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तरच तुम्हाला समजेल की नेमकी बातमी काय आहे. परंतु मित्रांनो, त्याआधी जर करता तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला तर मित्रांनो, मग वेळ न घालता वा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहूया की कोणते दहा लाख लाभार्थी या योजनेपासून वंचित राहावे लाग राहणार आहेत. तर मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यासाठी सरकारने आता सात फेब्रुवारी रोजी एक जी आर निर्गमित केला आहे. यामध्येच एक आदेश जारी केला होता, जो की सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग यांच्या अंतर्गत आदेश जारी करण्यात आलेला आहे. आता या जी आरमध्ये त्यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. यामध्ये सुरुवातीला आपण पाहूया की आता सध्याला महाराष्ट्रामध्ये संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनाचे जे लाभ घेत लाभार्थी घेत असले आहे, तर या लाभार्थ्याची संख्या किती आहे बघा, एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास एवढी संख्या आहे. म्हणजेच की आता एवढ्या लोकांना महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत हे पैसे असेल किंवा पेन्शन असेल ते देत असेल. आता त्यापैकी आता किती लाख लोकांनी डी बी टी केली आहे, म्हणजेच की किती लोकांची डी बी टी ॲक्टिव्ह आहे. तर पहा मित्रांनो, आता किती लोकांची बघा, एकोणतीस एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी एवढ्या लोकांची डी बी टी ॲक्टिव्ह आहे. मित्रांनो, एवढ्या लोकांना आता डी बी टी लिंक करून घेतलेले आहे, म्हणजेच की जवळपास अजूनही दहा लाख लोकांनी आपले डी बी टी लिंक केलेले नाही. मित्रांनो, जवळपास बघा दहा लाख लोकांना डी बी टी ॲक्टिव्ह करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, आता यापैकी नऊ लाख नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे. आणि मित्रांनो बघा, दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी जे लाभार्थी आहेत जे श्रावणबाळ या योजनेचे आहेत, असे सर्व मिळून आता एकूण एकोणतीस लाख लाभार्थी या दोन्ही योजनाचे लाभ घेत आहेत. आणि आता त्यापैकी जवळपास दहा लाख लोकांनी डी बी टी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही सेवा अद्याप ॲक्टिव्ह केलेली आहे.
ॲक्टिव्ह केलेली नसेल असे सरकारने स्पष्ट केले आहे. आता याबद्दल अधिकृत जी आर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सरकारने असे सांगितले आहे की आता ज्या लोकांची डी बी टी ॲक्टिव्ह नाही त्या लोकांना पैसे दिले जाणार नाहीत, कारण की मित्रांनो अजूनही दहा लाख लोकांची डी बी टी हे ॲक्टिव्ह नाही, म्हणून आता त्यांना हे पैसे अजूनपर्यंत आले नाहीत. बरेच आता लोक सं बरेच आता कमेंट करून विचारत आहात की आमचे आता पैसे अजूनपर्यंत आले नाही. तर बघा मित्रांनो, त्यांचे आता हेच कारण आहे की तुमचे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर ही सर्वस्व अद्याप ही सुरू झालेली नाही, म्हणजे जी ॲक्टिव्ह झालेली नाही. आता ॲक्टिव्ह झालेली नाही तर आता तुम्हाला काय करावे लागणार आहे बघा. तर मित्रांनो, तुमच्या बँकेशी संपर्क साधा आणि तात्काळ आपली डी बी टी लिंक करून घ्या. बँकेत जाऊन तेथील कर्मचाऱ्यांना सांगा की मला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही सुविधा करून द्यायची आहे, मला आता अद्याप कुठल्याही गव्हर्नमेंट योजनेचा लाभ मिळत नाही, अशी माहिती तुम्ही त्यांनाही त्यांना तुम्हाला एक फॉर्म देतील, तो फॉर्म तुम्ही त्यांना भरून दिले द्यायचा आहे. तर तुम्हाला तुमचा ते डी बी टी ॲक्टिव्ह लवकरात लवकर करून घेतील. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती लाभ मिळाला ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा. चला तर मित्रांनो, मग अशाच भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.